रांजणगाव शेनपुंजी येथील अण्णाभाऊ साठे स्मारक परिसरात रणसंग्राम मित्रमंडळाच्या वतीने शैलेश भाई राशीनकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी व जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी रणसंग्राम मित्रमंडळाचे पदाधिकारी, मित्रपरिवार तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत एकत्र येण्याचा संदेश या वाढदिवस सोहळ्यातून देण्यात आला. कार्यक्रमास गणेश वाकचौरे पाटील, रवींद्र पंडित, रणसंग्राम मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राहुलभाई अंबडवाड, दिलीप शिंदे, पंडू राजपूत, विकास पंडित, किरण पंडित, संतोष दोडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी शैलेशभाई राशीनकर यांना शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याला पुढील काळात अधिक यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त केली. संपूर्ण परिसरात आनंदाचे व उत्साही वातावरण पाहायला मिळाले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी आणि अण्णाभाऊ साठे चौक उद्यान या ठिकाणी आताच हार अर्पण करून शैलेश भाऊ राशीनकर यांचा रणसंग्राम मित्र मंडळातर्फे वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच रणसंग्राम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाई आपल्या सोबत आहेत. भाई, काय सांगणार?
आमचे मोठे भाऊ शैलेश भाऊ राशीनकर, शैलेश भाई राशीनकर यांचा म्हणजे मीच नाही, हर एक इथला सदस्य सदस्य म्हणजे मी कोणाचं नाव घ्यावं असंच काही नाही. व सदस्य म्हणजे आमचे गोलवाडीचे रणसंग्राम मित्र मंडळाचे बी इथं हजर आहेत. आमचे लालाभाई लालाभाई इथं हजर आहेत. त्याच्यानंतर आमचे इथले लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचे आमचे मार्गदर्शक व आमचे काका गायकवाड काका इथं हजर आहेत. त्याच्यानंतर आमचे लहाने भाऊ दत्तू भाऊ पंडित, त्याच्यानंतर आमचे उमेश भाऊ दणके, त्याच्यानंतर आमचे दोडके भाऊ आपलं गजानन भाऊ दोडके, त्याच्यानंतर 22 सदस्य म्हणले तरी चालते. आमचे लहाने बंधू संजय भाऊ दोडके, त्याच्यानंतर आमचे पेंटर साहेब, त्याच्यानंतर आमचे आकाश भाऊ खरात, त्याच्यानंतर माझा पुतण्या विकास, त्याच्यानंतर आमचे नाना नाना हजारे, त्याच्यानंतर आमचे लहाने भाऊ किशोर भाऊ आव्हाड, त्याच्यानंतर आमचे मंगेश भाऊ, त्याच्यानंतर आमचे काळे साहेब, त्याच्यानंतर आमचे हजारे साहेब, त्याच्यानंतर दत्तूभाऊ पंडित, त्याच्यानंतर पांडू भाऊ आमचे पांडुरंग पांडुरंग तैनात भाऊ, त्याच्यानंतर आमचे शायद भाई, त्याच्यानंतर आमचे दिगंबर भाऊ शेरे, त्याच्यानंतर आमचे सगळे व बंडू भाऊ, बंडू भाऊ आपले आणि त्याच्यानंतर आमचे लाडके दाजी, सर्वांचे इथं लाडके दाजी असते ना आणि त्याचे भाषे आमचे शैलेश भाई यांचा वाढदिवस करण्यासाठी आमचे दाजी इथं उपस्थित आहेत. त्यांना आणि त्याच्यानंतर आमचे लहाने भाऊ गजू भाऊ, गजू भाऊ आमचे इथं उपस्थित आहेत. सर आकाश भाऊ खरात, आकाश भाऊ आपले इथे हजर आहेत. व कोणाचं नाव, हा आमचे लहाने भाऊ दिलीप भाऊ शिंदे, मया लाडके भाऊ. आणि त्याच्यानंतर म्हणजे मग खरंच लाडके आहे तर लाडकेच आहे आणि त्याच्यासाठी मी काही करू शकतो त्याचा विषय नाही. नाही नाही, लाडके आहे तर लाडकेच आहे. मग भाऊ लाडका आहे तर लाडकाच आहे, मग लहाना भाऊ आहे तर लहाना भाऊ आहे. पण मग कसं आहे, मग कधी कधी नाव आठवत नाही, तर विषय नाही. पण माझ्या मनात तना मनात खरंच माझा भाऊ म्हणजे दिलीप दिलीप भाऊ हे हे तर आहेच, त्याचा विषय नाही. आणि भाऊ आम्ही इथं आमचे मोठे बंधू म्हणून आम्ही इथं सगळे रणसंग्राम म्हणून म्हणू शकत नाही, पण मग सर्व मित्र परिवार इथं आम्ही उपस्थित झालो आणि रणसंग्राम तर्फे आम्ही आयोजक म्हणून आम्ही रणसंग्राम मित्र म्हणून नाव टाकलं. पण मग आमचे लालाभाई असतील व आमचे दिलीप भाऊ शिंदे असतील, त्याच्यानंतर आमचे पेंटर साहेब असतील, नाना हजारे असतील व भास्कर हजारे असतील, आमचे गजा आपलं
शैलेश भाई विषयी बोला, शैलेश भाई विषयी बोला.
आणि हा
शैलेश भाई राशीनकर यांचा वाढदिवस.
आणि आमचे मोठे भाऊ इथं वाढदिवसानिमित्त आम्हाला मान पान दिला व त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि भाई म्हणजे आमचे मोठे भाऊ, जे मोठे भाऊ आहेत की बाबा मी नाव नाही घेऊ शकत, पण मग मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, पण आमचे मोठे बंधू इथं आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि भाईचं आई तुळजा भवानीला अशी अशी प्रार्थना करतो की बाबा त्यांचं उदंड आयुष्य जावो. आणि एक माझ्यातर्फे मला एक आज मला वैयक्तिक वैयक्तिक मला आज भाईबद्दल बोलायचंय. भाई, जोपर्यंत तुम्ही हे तोपर्यंत माझा जीव म्हणजे माझा जीव जोपर्यंत मी जगन तोपर्यंत मी म्हणजे विषय बोलायचा हे आहे की बाबा मी जोपर्यंत आहे तुमच्या पाठीमागी, जसा लक्ष्मण होता तसं मी मी माझा जीवा जीव जोपर्यंत आहे तर तुमच्यासोबत, लक्ष्मण जसा रामानं वनवास भोगला तसं मी तुमच्या माग वनवासाच्या मागे कधी बी तुमच्या सोबत राहीन. आणि काही तुमच्या किती कठीण परिस्थिती येऊ, काही येऊ, मी म्हणजे तुमच्या सोबत आहे. फक्त एवढंच बोलायचं तुम्हाला. आणि आई तुळजा भवानीला मी एवढंच बोलतो की बाबा आई तुळजा भवानीला एवढंच बोलतो की बाबा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा बस.
तसेच आपल्या सोबत संजय दोडके साहेब सुद्धा आहेत. दोडके साहेब, काय सांगणार? आज शैलेश राशीनकर यांचा वाढदिवस आहे, आपल्या उद्यानामध्ये आपण साजरा करणार आहात, काय सांगणार?
सर्वप्रथम तुमच्या न्यूजला नमस्कार करतो मी. आणि आज खरोखरच जशी शैलेश भाऊ राशीनकर यांचे हे आमचे मोठे बंधू आहेत, तसंच रणसंग्राम ग्रुप मार्फत आणि तशी जमलेले सर्व काही मान्यवर, नाव घेण्यासारखे तशी एक एक नाही आहे, खूप काही संख्येने उपस्थित लोक आहेत. सर्वच इथं मान्यवर माझ्यापेक्षा वयाने काही मोठे आहेत, लहान आहेत, सर्वांचं मी इथं आभार व्यक्त करतोय. आणि शैलेश भाऊ यांचा वाढदिवस असल्या कारणानं खरोखर आता 2 मिनिटापूर्वी आमचे मोठे बंधू राहुल भाऊ आंबेडकर त्यांनी खरोखर एवढ्या काही वेदना असं खदखद त्यांनी व्यक्त केली की जे खरोखर वाढदिवसाला ज्या काही शुभेच्छा असतात ह्या ज्यांना द्यायच्या आणि ज्यांना घ्यायच्या ह्या त्यांच्या शब्दातून आणि त्यांच्या खदखदीमधून त्यांनी व्यक्त केलंय. खरोखरच आज इथं सर्व काही मान्यवर जमल्यात त्यांच्यातर्फे आणि मी आमच्या सर्व फॅमिली कुटुंबातर्फे मी त्यांना शैलेश भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तसंच आपल्या सोबत दत्तू पंडित सुद्धा आहेत. पंडित साहेब, काय सांगणार? बोल.
इथं अण्णाभाऊ साठे स्मारका समोर आज आपण सगळेजण जमलेलो आहे. आमचे मोठे बंधू शैलेश भैया राशीनकर यांना आपण शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण मित्र परिवार जमलो, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि आमचे मार्गदर्शक असताना मोठे बंधू आमचे आशय, त्यांचं कार्य असं आहे किंवा आज त्यांच्या कार्याला एक सलाम म्हणून हे सगळं मित्र परिवार आज जमलेलं आहे. आज त्यांच्या प्रेमाखातीर जमलेल्या सगळ्या मित्र बांधवांना सर्वांना मी आज धन्यवाद देतो का भैयांना त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामुळं आज जमल्यामुळं आज सगळ्यांना म्हणजे आम्ही पण आज हर्ष उल्हास आहेत. आणि एक तुमच्या न्यूज मार्फत आमचे मोठे बंधू मार्गदर्शक शैलेश बोराशंकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, इकडे इकडे नाना नाना बोल, नाना.
तसेच आपल्या सोबत नाना सुद्धा आहेत. नाना, काय सांगणार?
मी सांगणार, आज शैलेश भाऊचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसामुळं त्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच रंग संग्राम मित्र मंडळ हा वारंवार सर्वांच्या पाठीमागच आहे. भाऊ म्हणले होते, जसा मी शैलेश भाऊच्या पाठीमाग आहे, रामासारखा रामाने वनवास भोगला, पण त्याच्या पाठीमाग लक्ष्मणाचा हात होता. तसं आमच्या भाऊचं म्हणणं आहे की भाऊच्या माग आमच्या राहुल भाऊचा हात आहे लक्ष्मणासारखा. ते तसाच उपा 14 वर्षे रामान नाही पण लक्ष्मण भोगला, तसे आमचे भाऊ भाऊसाठी 14 वर्ष नाही, जोवर जीवा जीव आहे तोपर्यंत भाऊच्या पाठीमागे राहते, एवढंच बोलायचंय.
जय महाराष्ट्र.
तसेच आपल्या सोबत आज ज्यांचा वाढदिवस आहे शैलेश भाई राशीनकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, आपला आज वाढदिवस ठिकठिकाणी साजरा झाला, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
भाऊ, प्रतिक्रिया वगैरे काहीच नाही. एवढ्या मित्रमंडळींना मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्या शुभेच्छा मी मनापासून स्वीकार केल्या. सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. एवढं.
येणाऱ्या काळात आपले तरुण बांधव असतील, हे असतील, त्यांना तुम्ही काय सांगणार?
यांना काय तरुण यांना सांगणार की कोणी नशाच्या याच्या त्याच्या आहारी जाऊ नका. महापुरुषाच्या विचाराने इथून पुढे तुमचं जीवन जगा, त्यांच्या वाटचाली.
तसेच राहुल भाऊ आंबडवाड रण संग्राम मित्र मंडळ यांनी आपला वाढदिवस थाटामाटात फटाक्याच्या आशीर्वादी साजरा केला, त्यांचे कशा प्रकारे आपण आभार मानणार?
त्यांचे आभार मी मानू नाही शकत. ते माझे लहान भाऊ आहे. लहान भाऊ मोठे भाऊ लहान भाऊचे आभार मानत नसतात, पण बाकी सगळ्यांचे मित्रमंडळीचे लहान थोर मोठे जे आले इथं त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार बोलून मी माझे दोन शब्द.
आपण पाहत होता हिंदवी न्यूज, मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.